गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या आईच्या नावाने मुंबई डान्सबार, 22 बारबाला पकडल्या, अनिल परबांचा खळबळजनक आरोप. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. आज ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आई ज्योती कदम यांच्या नावे कांदिवलीतील सावली डान्सबार असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पोलिसांनी या बारवर धाड टाकून 22 बारबाला ताब्यात घेतल्याचं त्यांनी सांगितलं आहे. डान्स बारवर बंदी असताना हा बार कसा सुरू आहे असा सवाल देखील अनिल परब यांनी उपस्थित केला आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावर अनिल परब यांनी विधानसभेत हा आरोप केला आहे. अनिल परब यांनी म्हटलं आहे की कांदिवली येथे सावली बार आहे. इथे पोलिसांनी धाड टाकली ते 22 बारबाला पकडले गेल्या. 22 बारबाला, 22 कस्टमर, 4 कर्मचाऱ्यांना पकडण्यात आलं. या ठिकाणी कस्टमरवर गुन्हा दाखल झाला आहे. या ठिकाणी पोलिसांनी पंचनामा केला. या बारचं परमिट हे ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे. त्या गृहमंत्र्यांच्या मातोश्री आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एकीकडे लाडक्या बहिणींचा तुम्हाला आशीर्वाद आहे, दुसरीकडे तुम्ही आया बहिणींना डान्सबारमध्ये नाचवता आहात. आजच्या आज गृहराज्यमंत्री यांचा राजीनामा घ्यावा. अजितदादा, तुम्ही योग्य ती कारवाई कराल. जे मुख्यमंत्री आज कारभार सांभाळत आहेत त्यांनी राज्यमंत्री यांचा राजीनामा घेतला पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर सरकारचा पाठिंबा आहे हे सिद्ध होईल, असं देखील अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. सध्या शर्मेनं मान खाली जात आहे. आज बिहारमध्ये म्हणत आहेत की तुमचा महाराष्ट्र बिहार झाला आहे का? गृहराज्यमंत्र्यांकडून कायदे तुडवले जात असतील तर मुख्यमंत्र्यांच्या कामावर प्रश्न आहे, असा हल्लाबोल त्यांनी यावेळेस केला आहे.
मुंबईमध्ये कांदिवलीमध्ये सावली बार अँड रेस्टॉरंट आहे. हे सावली बार अँड रेस्टॉरंट, या सावली बार अँड रेस्टॉरंटमध्ये 30 मे 2025ला समतानगर पोलीस स्टेशन आणि युनिट नंबर 12 यांनी रेड केली. ही रेड का केली? कारण त्यांच्याकडे माहिती आली की इथे डान्स बार चालतो, अश्लील नृत्य चालतात, लाखो करोड रुपये या डान्स बारमध्ये उडवले जातात. पोलिसांनी जो काय पंचनामा केला, या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की किती रक्कम जमा झाली, मुली डान्स बार अश्लील हावभाव करत होत्या, गिरायकांशी लगट करत होत्या, सगळ्या प्रकारचे जे काय कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली. पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं, पोलिसांनी पंचनामा बनवला. हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत. एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? एक राज्यमंत्र्याच्या घरात डान्स बारचं परमिशन आहे, त्यांचं प्रिमायसिस ते आहे, कायद्याप्रमाणे ते लायबल आहेत, कायद्याप्रमाणे ते दोषी ठरलेले आहेत. या गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा मी या दोन्ही प्रकरणात मागतोय. मला बघायचंय सरकार काय करतंय आणि जर आज सरकारने काही केलं नाही तर ह्या सगळ्या गोष्टींना सरकारचा पाठिंबा आहे असा समज आज 12 कोटी जनतेच्या समोर जाईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.